नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती वाशिम या ठिकाणी आज आवक चोवीसशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे वाशिम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील.